आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या उद्याच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की अर्जुन आप्पीला सांगून बाहेर आलेला असतो. आप्पी मनातच विचार करते की यापुढे मी काय करू नियती, तूच मला मार्ग दाखव, अशी म्हणून ती बाहेर जाते. बाहेर गेल्यानंतर तिथे सगळेजण असतात. हे सगळे बघून आप्पी बोलते की मी काय म्हणते, तुम्ही एकदा सगळ्यांनी एकमेकांशी बोलून तर घ्या. तुम्ही बोलला आणि वाद संपला तर टेन्शनच नाही ना. अर्जुन आणि कदम दोघंही म्हणतात की आम्हाला या माणसासोबत बोलायचं नाही आहे. हे बोलून आप्पी म्हणते की तुम्ही बोललाच नाही तर तुमच्यातला दुरावा कसा मिटेल? मान्य आहे जे झालं ते चुकीचं झालं, पण ती चूक आता सुधारता येणार आहे का? त्या चुकीमुळे तुम्ही तुमचं दोघांचं सुद्धा नातं खराब करताय. बोलून आप्पी शांत बसते. यावर अमोल म्हणतो की बाबा, तुम्ही मला सारखं म्हणायचं ना तुला काय हवं ते माग, मग मी तुम्हाला आज मागतोय, मला माझी पूर्ण फॅमिली एकत्र हवी आहे. अर्जुन म्हणतो की बाळा ते शक्य नाही. त्यावर अमोल म्हणतो का पण शक्य नाही? अर्जुन म्हणतो ते तुझ्या माला विचार. त्यानंतर अमोल म्हणतो की मा प्लीज बाबाला समजून सांग ना. असं झाल्यानंतर ते रुपाली बोलते की भाऊजी एवढं सगळं झाल्यानंतर पण तुम्हाला अमोलला घेऊन इथेच राहायचं आहे का? त्यानंतर अर्जुन म्हणतो की रुपाली वहिनी तुम्हाला नक्की काय म्हणायचं आहे? रुपाली म्हणते की अहो मी तर म्हणते की अमोलला घ्या आणि आपल्या घरी चला, आपल्याला अजिबातसुद्धा इथे राहायची गरज नाही आणि तुम्ही अमोलसाठी येथे येता ना, मग अमोलच आपल्या घरी आल्यानंतर इथे काहीच संबंध राहत नाही ना आप्पीचा ना अमोलचा. हे बोलल्यानंतर अर्जुनला लक्षात येतं की हा रुपाली वहिनीचा डाव असू शकतो. तो खडे बोल सुनावत आप्पीला रुपालीला म्हणतो की रुपाली वहिनी खरं खरं सांगा, या सगळ्यामागे तुम्ही तर नाही ना? तुम्हीच तर फोन केला नाही ना? आणि रुपाली वहिनी मी तुम्हाला शेवट सांगतोय, जर यात मला तुमचा हात आहे असं कळालं तर माझ्यासारखं वाईट कोणीच नाही आहे. स्वप्नीलसुद्धा म्हणतो की रुपाली तू खरंच यामागे नाहीस ना, आजकाल तू काहीही बोलू शकते आणि माझा तुझ्यावर विश्वास राहिलेला नाही आहे. असं बोलून रुपाली म्हणते की मला काही वेळ लागला आहे का सरकारांना फोन करायचा? त्यावर दिप्या मोनाकडे बघतो, मोना घाबरलेली असते. अमोल दिप्याला जाऊन म्हणतो की मामा तू मोमाचा एकदा फोन चेक करतो का रे? कारण मानी फोन केलेला नाही आणि रुपाली वहिनींनी फोन केलेला असता तर त्यांना कळालं असतं. मग या घरात फक्त एकच माणूस आहे जे रुपाली ताईंना सपोर्ट करतं. दिप्या म्हणतो की हो अमोल थांब, मी बघतोच आता हिच्याकडे, ही जर या सगळ्या मागे असेल ना तर हिला माझ्यासारखं वाईट कोणीच नाही. असं म्हणून तो मोनाला आतमधल्या रूममध्ये घेऊन जातो आणि विचारतो, मोना खरं खरं सांग, तू या सगळ्या मागे नाहीस ना? दीदीला आणि दाजी एकत्र येऊ ना ह्या घरात फक्त तुला आणि रुपाली ताईंनाच वाटतं. मोना तू आत्ता मला सांगितलं नाहीस ना, यापुढे जे पण होईल त्याला तू जबाबदार राहशील. मोना खूप घाबरते आणि म्हणते की मी काहीही केलेलं नाही आहे. त्यावर दिप्या म्हणतो की आत्ताच खरं सांगितलंस तर ठीक आहे, खरं जास्त दिवस लपत नाही मोना, तू लक्षात ठेव, मी तुला माफसुद्धा करणार नाही. मोना घाबरते आणि म्हणते की अहो रुपालीताईंनी माझा फोन घेतलेला. त्यावर मोनाला लगेच दिप्या लगेच मोनाचा फोन घेतो आणि बघतो की त्यात यशाचा नंबर आहे. हे बघून मोनालावर चिडतो आणि म्हणतो की मोना, तू मला हे आधी सांगायला काय झालेलं? मोना म्हणले की अहो मी घाबरले म्हणून मी तुम्हाला काहीच सांगितलं नाही, मला काय माहीत रुपालीताई एवढा मोठा डाव करतील ते. दिप्या म्हणतो की मोना आता तुझं काही खरं नाही, थांब तू मी काय करतो ते. असं म्हणून दिप्या लगेच जाऊन सांगतो की दाजी तुम्हाला मी म्हणलेलं ना माझी दीदी अशी कधीच करणार नाही, हे बघा ह्या मोनाच्या फोनवरून यांनी त्यांना बोलवून घेतले, तुम्हाला खोटं वाटत असेल तर हे बघा. हे बघून अर्जुन खूपच संतापतो आणि म्हणतो की काय रुपाली वहिनी तुम्ही असं करचाल, मला स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं. स्वप्नील म्हणतो की रुपाली तू आप्पीला आणि अर्जुनला वेगळं करण्यासाठी ह्या थराला गेलीस, तुझं ह्या पुढे माझ्याशी काही संबंध नाही, तू आता माझ्याशी बोलू नकोस. हे सगळं लक्षात आल्यानंतर आप्पी म्हणते की तुम्ही हे नंतर बघा, पण आधी तुम्ही दोघं एकमेकांशी बोलता का, आधी वाद मिटवण्याचा प्रयत्न करता का? आप्पीच्या सांगण्यावरून ते दोघं बोलायला चालू करतात. सरकार पायावर डोकं ठेवून कदमांच्या माफी मागतात आणि म्हणतात की भावड्या जे झालं ते चुकलंच, ते खरंच माझी चूक आहे, पण प्रत्येक माफीला शिक्षा तू देशील ती मला मान्य आहे, तू मला कुठलीही शिक्षा दे पण माझ्याशी अबोला धरू नकोस, इतके वर्ष मी कसा जगलोय तुझ्याशिवाय मलाच माहिती. त्यावर कदमांचा सुद्धा राग निवळतो आणि म्हणतो की जाऊ द्या सरकार, झालं गेलं सोडून दिलं दादा, पण तू हे सगळं करायला नको होतंस, याची खंत मला आयुष्यभर राहील. सरकार म्हणतात की भावड्या तू मला जी शिक्षा देशील ती मान्य आहे. कदम म्हणतात की आता शिक्षा काय देणार, व्हायचं ते होऊन गेलं. अर्जुनचा सुद्धा राग निवळतो आणि तो सरकारांना माफ करतो. हे सगळं झाल्यानंतर सरकार आणि कदम दोघांच्या गळ्यात पडून रडू लागतात आणि एकमेकांना मिठी मारतात. खूप दिवसांनी हे सगळं एकत्र आलेलं बघून आप्पीसुद्धा खूप खुश होते आणि अमोलसुद्धा नाचायला लागतो की फायनली माझं सगळं घर एकत्र आलं. हे सगळं होत असताना स्वप्नील रुपालीचा विषय घेतो आणि रुपालीला म्हणतो की तू खरंच हे सगळं केलंस ना? रुपाली म्हणते की हो मीच हे सगळं केलं, कारण आप्पीना अर्जुन एकत्र आलेलं मला कधीच नकोय. त्यावर स्वप्नील म्हणतो की बास झालं रुपाली, किती नाटक करशील, कुठल्या थराला जाशील, तू पाक लाज सोडून दिलीस काय? यावर रुपाली म्हणते की काही झालं तरी मला हे परत एकत्र कुटुंब नकोय. असं म्हणताच रुक्मिणी तिच्या कानाखाली खाड दिसणं वाजवते. तेव्हा रुपाली म्हणते की कानाखाली मारा नाही तर काहीही करा, पण मी हे कुटुंब एकत्र येऊ देणार नाही असं म्हणते. मोना मनातच विचार करते की बापरे हे काय झालं, मला यांच्यापासून लांब राहिलं पाहिजे, म्हणून मोनाला सुद्धा अद्दल घडते. मोना टेन्शनमध्येच असते. स्वप्नीलला हे अजिबात सुद्धा रुपालीचं कारस्थान न आवडल्यामुळे तो हाताला धरून तिला बाहेर काढायला लागतो. यावर आप्पी त्याला अडवण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते की प्लीज दादा तुम्ही यांना घराबाहेर काढू नका, त्यांनी मान्य आहे त्यांनी चूक केली, पण त्यांना असं वाटतं की मी आणि अर्जुन एकत्र येऊ नये. यावर स्वप्नील म्हणतात की आज अपर्णा तू मध्ये बोलू नकोस, या बाईने अक्षरशः कुठलीच जागा सोडली नाही आहे मला तोंड दाखवण्याची. हिनं तुमचा घटस्फोट केला स्वतःच्या मर्जीने, स्वतःच्या मर्जीने तुमच्यात भांडणं लावली, नाही तर तुम्ही कधीच एकत्र आला असता. या बाईंमुळे ना मला खरंच अक्षरशः आता कुठेही तोंड दाखवू शकत नाही. दिप्या म्हणतो की बरं झालं ह्या बाईसोबत जे पण झालं ते, ही बाई ह्याच लायकीची आहे. हिने एवढा घाण प्रयत्न केला, पण जाऊ दे, हा प्रयत्न तिच्यावरच उलटला, असं म्हणून तो तिथे शांत बसतो आणि मोनाकडे रागाने बघतो. मोना आपली गपचूप बसलेली असते. अर्जुन सरकारांची सुद्धा माफी मागतो आणि म्हणतो की सरकार मलाही माफ करा, खरं तर मी छोटा आहे, नमतं घ्यायला हवं होतं, पण यापुढे असं होणार नाही. सरकार, रुक्मिणी, कदम, बापू सगळेजण खूप खुश असतात, सगळे एकत्र येतात, गळ्यात मिठी मारतात. हे सगळं झाल्यानंतर अर्जुन आप्पीकडे जातो आणि म्हणतो की आप्पे, खरंच मला योग्य मार्ग दाखवलास, त्यामुळे खरं तर हे अजूनही सुद्धा एकत्र कुटुंब आहे आणि खुश आहेस, त्यामुळे या सगळ्याला कारणीभूत तू आहेस. आप्पे, खरंच जमलं तर मला माफ कर, खरं तर हा निर्णय मी खूप आधीच घ्यायला हवा होता. जर मी हा निर्णय आधीच घेतला असता तर तुझी अमोलची माझी ताटातूट कधीच झाली नसती आणि हे कुटुंब कायम एकत्र राहिलं असतं. आपी म्हणते की जाऊ दे अर्जुन, झालं ते शेवटी चांगलंच झालं ना, तू कशाला काळजी करतो. रुपाली घराबाहेर निघाल्यानंतर ती स्वप्नीलला तरीसुद्धा आपल्या माझ्यातच सांगते की तुम्ही काहीही केलं तरी माझं काही वाकडं करू शकत नाही, तुम्ही बघा फक्त मी हे कुटुंब कसं तोडते ती, असं म्हणून ती तिथून निघून जाते. स्वप्नीला अजूनसुद्धा रुपालीचा खूप राग आलेला असतो, त्याला काय करावं हे कळत नाही. त्यानंतर आप्पी स्वप्नील समोर जाते आणि म्हणते की दादा तुम्ही काळजी करू नका, होईल सगळं व्यवस्थित. असं म्हणल्यानंतर स्वप्नील म्हणतो की ह्या रुपालीला ना मी आता सोडणार नाही, न डोक्यावरून पाणी गेलंय. असं म्हणल्यानंतर आप्पी टेन्शनमध्ये येते आणि म्हणते की आता काय व्हायचं पुढं काय माहिती, असं म्हणून इथेच आप्पी आमची कलेक्टरचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरू नका. Thank you.